नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी म्हणजे जुलै 2023मध्ये राज्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला आणि शरद पवार यांचे सख्खे पुतणे आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, गेल्या 30-40 वर्षापासून राजकारणामध्ये दादागिरी करणारे अजित पवार हे आपल्या 40 आमदारासह भाजप सेना युती सरकारमध्ये सहभागी झाले. तत्काळ 2 जुलैलाच 9 मंत्र्यांनी राज्यपाल भवनावर जाऊन शपथविधी देखील उरकला. यामध्ये त्यांच्यासोबत सावलीप्रमाणे असणारे धनंजय मुंडे यांच्यासहित अनेक मंत्री, अनेक आमदार होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा धक्का हा जाणता राजा म्हणून घेणाऱ्या शरद पवारांना बसला होता. शरद पवार आणि त्यांची टीम देखील अचानक बसलेल्या या धक्क्यातून सावरायला काही काळ हादरून गेली होती. हा सगळा प्रकार महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. त्यानंतर गेल्या 1.5 वर्षापासून महायुती सरकार, अगोदर युती सरकार होतं, त्यामध्ये अजित पवार सहभागी झाल्यामुळे ते महायुती सरकार झालं. हे गुन्ह्या गोविंदानं नांदत आहे. थोड्याफार कुरबुरी, भांड्याला भांडं लागतं. मात्र अजित पवार हे त्यांच्या सहकारी मंत्र्यासह आपलं सुख शोधण्यात यशस्वी झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांचा वारू चौखूर उधळतो आहे आणि देवेंद्र फडणवीस हे सगळं उघड्या डोळ्यानं पाहत आहेत. अशी एकंदर महायुतीची परिस्थिती आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या पदरात जो मोठा धोंडा पडला, 30-32 जागांवरून महायुती थेट जी 18 जागांवर येऊन थांबली, त्यातून महायुतीच्या म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं चांगलाच धडा घेतलाय असं दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये कुरबुरी सुरू झाल्या. शिंदे सेनेचे अनेक मंत्री, अनेक आमदार हे अजित पवार यांच्या कारभारावर पहिल्यापासूनच नाराज होते. अगदी उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळापासून अजित पवार हेच शिवसेनेचे टार्गेट होते. त्यांच्याच सोबत मांडीला मांडी लावून बसावं लागत असलं तरी देखील सत्ता हवी असेल तर काही ॲडजस्टमेंट करावं लागतं, याप्रमाणे या लोकांनी ॲडजस्टमेंट केल्या. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही ॲडजस्टमेंट कुठंतरी ब्रेक होणार असं चित्र आहे आणि ती ब्रेक केली जाणार आहे किंवा ती ब्रेक होणार आहे या पाठीमागं सगळं काही जे डोकं आहे ते देवेंद्र फडणवीस यांचं आहे, हे लपून राहिलेलं नाही. जर का महायुती म्हणून हे तिघही एकत्रितपणे निवडणुकाला सामोरं गेले तर शरद पवार यांच्या बाजूने असलेली मराठा, दलित, मुस्लिम मताची जी सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे यांना मराठी मतापेक्षाही मुस्लिम मतं ज्या पद्धतीनं लोकसभेत मिळाली आणि काँग्रेस 1 वरून 14पर्यंत ज्या पद्धतीनं उडी मारली ते सगळ्याचा जर का अभ्यास केला तर अजित पवार हे आपल्यातून बाहेर काढल्यानंतर किंवा त्यांना युतीतून बाहेर पडायला मजबूर केल्यानंतरच पुन्हा परत युती सत्तेत येऊ शकते आणि एकदा मेजॉरिटीची जवळपास फिगर आली की पुन्हा परत अजित पवारांना सोबत घ्यायचा आणि 5 वर्ष निर्धोकपणे सत्ता आपल्या ताब्यात ठेवायची, असा गेम प्लॅन भारतीय जनता पक्षाच्या आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात शिजत आहे अशी सूत्रांची माहिती आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये अजित पवार हे महायुतीमधून कधीही बाहेर पडतील, कुठल्याही एखाद्या छोट्या मोठ्या इश्यूवरून मोठं रणकंदन माजेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झालेली पाहायला मिळेल अशी परिस्थिती आज तरी चर्चिली जाते. राजकीय विश्लेषक असतील, पत्रकार असतील किंवा अभ्यासक असतील यांच्यामध्ये देखील ही चर्चा आहे की अजित पवार गट हा सत्तेमध्ये अस्वस्थ आहे. विशेषतः शिवसेनेच्या मंत्र्यांकडून, आमदारांकडून जी शिवराळ भाषा वापरली जाते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने त्याकडे दुर्लक्ष करतात त्यामुळं अजित पवार अधिकच अस्वस्थ आहेत. अजित पवारांच्या या अस्वस्थपणाला त्यांच्या पक्षातील काही मंत्री असतील, काही आमदार असतील, काही पदाधिकारी असतील हे भर घालत आहेत आणि दादांनी बाहेर पडलं पाहिजे असं त्यांचं मत झालंय. दुसरीकडं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देखील अजित पवारांना सोबत घेण्यामुळं प्रचंड नाराज आहेत. ठीक आहे, ती लोकसभेची ॲडजस्टमेंट होती, लोकसभेमध्ये अजित पवारांच्या सोबत येण्याचा कुठलाही फायदा झाला नाही, उलट त्यांच्या इमेजमुळं भाजप डॅमेज झालं हे आता क्लिअर झालेलं आहे आणि त्यामुळं अजित पवारांचं हे जे ओझं आहे ते उतरून टाका आणि अजित पवार, शरद पवार यांच्यासोबतच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा समोरासमोर सामना करा, जे व्हायचं ते होईल, सत्ता पुन्हा मिळेल अथवा न मिळेल पण अजित पवारांसोबतचे संबंध तोडा. यासाठी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून किंवा त्यांच्यातील काही लोकांकडून भारतीय जनता पक्षावर दबाव आणला जातोय अशी देखील चर्चा आहे. या सगळ्या परिस्थितीचा जर का विचार केला तर खरोखरच अजित पवार बाहेर पडणार का? न्यूज अँड व्ह्यूजने 1.5 ते 2 महिन्यापूर्वी आणि एक 20 दिवसापूर्वी देखील 2 व्हिडिओ केले होते की अजित पवार यांची घर वापसी होऊ शकते, अजित पवार हे बाहेर पडण्याची शक्यता आहे. कारण ही खदखद लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीपासून आहे आणि लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ओनीपुरी एक जागा अजित पवारांच्या पदरात पडल्यानंतर हे जोखड घेऊन किती दिवस फिरायचं? अजित पवारांचा असाही महायुतीला किंवा युतीला फायदा होणार नाहीये, विधानसभा निवडणुकीत झालं तर नुकसानच होईल. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता अजित पवार हे बाहेर कसं पडतील यासाठीचं प्लॅनिंग शिवसेना आणि भाजपमध्ये सुरू आहे. शिवसेनेनं 100 जागांवर दावा केलाय तर भाजप 160 जागा लढवणार यावर जवळपास ठाम आहे. असा जर का विचार केला तर उन्यापुऱ्या 25 ते 28 जागा या अजित पवार गटाच्या पदरात पडू शकतात आणि जर का 25 ते 28 जागा मिळणार असतील तर अजित पवार हे बाहेर पडतील अशी परिस्थिती आहे. या सगळ्यामध्ये अजित पवार यांना जर का 40पेक्षा अधिक जागा मिळाल्या आणि शिंदे यांना जर का 60 ते 70च्या रेंजमध्ये जागा मिळाल्या तरी देखील भारतीय जनता पक्षाला जे 150चं टार्गेट गाठायचं ते 150चं टार्गेट गाठणं शक्य नाही आहे. आणि त्यामुळंच भाजप मूकपणे शिंदे सेनेकडून अजित पवारांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची होत असलेली कोंडी किंवा त्यांच्यावर केली जात असलेली कुरघोडी हे पाहत आहे. कारण भाजपला सुद्धा आता अजित पवार यांनी आपल्या सोबत न राहता आपल्या समोर येऊन लढावं, जेणेकरून मुस्लिम आणि दलित मतांचं डायव्हर्शन होईल, फ्रॅक्शन होईल. शरद पवारांकडे जो सगळा एक गठ्ठा मुस्लिम वर्ग किंवा दलित वर्ग जाण्याची शक्यता आहे किंवा महाविकास आघाडीला त्याचा जो फायदा होऊ शकतो तो फायदा हा अजित पवार बाहेर पडल्यानंतर बऱ्यापैकी रोखला जाऊ शकतो. अजित पवार हे त्या त्या मतदारसंघात 10, 15, 20 हजार मतं खाणारा एक प्रबळ उमेदवार उभा करू शकतात आणि त्याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो अशी गणितं मांडली जातात. त्यामुळं येत्या काही दिवसात म्हणजे अगदी घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत कधीही महाराष्ट्रात आणखी एक मोठा धमाका होईल आणि अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडतील हे स्पष्ट झालेलं आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.